खरंच नात्याचं स्पष्टीकरण कोणीच देऊ शकत नाही असं मला वाटतं. असंख्य नात्यांमधलं नवरा बायकोचं नातं मला बिलकुल समजत नाही. भूतकाळात केलेल्या चुकांचं प्रायश्चित मला भविष्यात करायची संधी मिळाली आणि ते मी केलं. जरी माझं खूप मोठं नुकसान झालं असेल तरी मी खूप समाधानी आहे. आपल्या चुकांची शिक्षा आपल्याला कधीतरी मिळणारच आणि ती मी भोगायला तयार झालो होतो. आज पण त्या गोष्टी मनाला आठवणींची फुंकर देऊन जातात. माझं वय सत्तावीस झालं होतं. सत्तावीस वय पूर्ण झालं की घरातल्यांचे डायलॉग सुरू होतात, लग्न करून घे, चांगलं होईल. वय वाढलं की चांगल्या मुली भेटत नाहीत. अरे आपल्या घरात सर्व मुलांची लग्न झाली, तू कधी करणार? माझं लग्न म्हणजे कुटुंबाचा मोठा प्रश्न झाला होता. पण मला लग्नात खरंच इच्छा नव्हती. याचं कारण माझ्यात काही प्रॉब्लेम आहे असं नव्हतं. पण खरंच जॉब नीट नव्हता. खाजगी क्षेत्रात पंधरा हजाराची माझी नोकरी होती. माझी कधीही लाथ मारणार कंपनी सांगता येऊ शकत नव्हती. पण मी नकार देत असलो तरी मला पण हेच वाटायचं, कोणत्या मुलीला मी का आवडेन का? दिसायला सावळा, पंधरा हजाराची नोकरी आणि ती पण खाजगी क्षेत्रात. नो प्रॉपर्टी, सगळा पगार घरात घरखर्चासाठी जात होता. ना पैलवान, हाडांचा सापळा. माझ्यापेक्षा भारी वाटेल असा मी. सेव्हिंग नव्हतीच. माझ्या कर्तबगारीची भांडी पूर्णपणे मोकळीच होती. पण तरी मला मुली देतील याचं कारण म्हणजे माझे बाबा, माझ्या बाबांची प्रॉपर्टी, त्यांचं चांगलं राहणीमान, सर्वांना मदत करण्याचं नेचर. बाबांना बाजूला केलं तर तशी माझी किंमत शून्य असेल. मला कोण का म्हणून मुलगी देईल? मी हार मानत नाही. माझे प्रयत्न, मेहनत चालू होती पण यश भेटलं नव्हतं. स्वतःलाच जर स्वतःबद्दल अभिमान नसेल तर बायकोला कसा असणार? दोन महिने घरात लग्नाची पिपाणी वाजतच होती. घरातल्यांना सांगून कळतच नव्हतं. अरे आई, अरे मुलगी आली की नशीब बदलेल. लगेचच बाबांचा टोमणा, बाबा करून घे आत्ता लग्न, चांगली नोकरी मिळवता आली नाहीच, परत चांगली मुलगी पण मिळवता येणार नाही. बाहेर काही असेल तर आत्ताच सांग. आता तर मी आरोपी नसताना फाशी मिळणारच. इच्छा नसताना मी लग्न करायला तयार झालो होतो. दुसऱ्या दिवशी पत्रिका जुळवणं, फोटो बघणं सुरूच. मी लक्ष देणं सोडलं होतं घरातल्यांकडे. पंधरा दिवसात चांगली मुलगी मिळाली. बघायला जायचं प्लॅन घरातल्यांचा ठरला. मी जॉबचं कारण सांगून सटकलो. संध्याकाळी उशिरा घरी आलो तर खुशखबर, घरचे पुढच्या महिन्यात साखरपुड्याची तारीख ठरवून आले.
हे ऐकून सर्व गोष्टी किती फास्ट होतात हे जाणवू लागलं. मुलीच्या आई-वडिलांना मला भेटायचं होतं. माझ्या कुटुंबाच्या दबावाखाली मला रविवारी मुलीच्या घरी पाठवलं गेलं. रविवार आला आणि परीक्षेचा पेपर असल्याचं टेन्शन सुरू झालं. आई: सरळ बोल, चांगले कपडे घाल. तुझा निळा शर्ट, काळी पॅन्ट घाल. मी: आई, ते दहावी बारावीचे काठावर पास झाल्याचे सर्टिफिकेट नेऊ का मुलीच्या आई-बाबांना दाखवायला? आई: मूर्खा, ऐक नीट माझं, नाटक करू नको. आई-बापाला चार लोक ओळखतात, इज्जत घालवू नको. मुलीचे आई-वडील तुझ्यामुळे आम्हाला नावं ठेवतील. असं वाटत होतं दारू पिऊनच जावं. पण एवढी हिंमत नाही. व्यसन असतं तर किती बरं झालं असतं. लगेच रिजेक्टचं कारण मिळालं असतं. कशाला भेटायचं होतं त्यांना हेच कळत नव्हतं. मुलीच्या आई-बाबांनी माझ्या आई-बापाकडे बघून मला त्यांच्या मुलीसाठी स्वीकारून स्वतःच्या पायावर दगड मारून दगड मारलं होतं असं वाटतंय. मी घरी गेलो. तिच्या आई-बाबांना भेटलो. खरंच ते साधे आणि चांगले होते. मुलगी समोर आली. पण मी लक्ष दिलं नाही. मनातून लाजत होतो. पहिलीच वेळ मुलगी बघायची. मी नाश्ता केला. अर्धा तास गप्पा मारल्या आणि काम सांगून निघालो. त्यांनी खरंच खूप आदर दिला. आज मी मला खूप मोठा दिला झाल्यासारखा वाटत होतो. आणि तिचे आई-बाबा मला भेटून खुश होते. घरी गेल्या गेल्या आईने टीव्हीची मालिका सोडून माझी चौकशी सुरू केली. मी भाव खात बोललो, ठीक होतं नोकरीची मुलाखत. जावई म्हणून निवडतील मला. आई: मुलगी आवडली का? मी: मी पाहिलीच नाही. आई: म्हणजे तुला आवडली नाही? असं असेल तर सांग बाळा, जबरदस्ती नाही. दुसरी मुलगी बघू. आयुष्य काढायचं आहे तुला तिच्यासोबत. मी आईला सोफ्यावर बसवलं. हातात हात ठेवून बोललो. मी माझ्या आई-बापांना माझ्यासाठी आजपर्यंत चांगलंच बघितलं आहे. मी काही न देता त्यांनी मला खूप काही दिलं मग काय बोलू? मला कशीही मुलगी चालेल. मग ती काळी असो, अपंग असो, काही फरक पडत नाही. तुम्ही जे दिलं तेच माझ्यासाठी योग्य. फक्त एकच इच्छा आहे, मुलगी बघून तिचा स्वभाव कळत नाही. पण जर ती मुलगी उद्या वाईट निघाली तर तुम्ही दोघांनी स्वतःला दोष द्यायचा नाही. ते सर्व माझं नशीब असेल. मी जशी असेल तसं तिला सांभाळीन. शेवटी साखरपुड्याचा दिवस आला. साखरपुड्याला तिचं नाव कळलं, आशा. तिचं नाव साक्षात अप्सरा भेटली. तिला बघून पाहतच राहिलो. कारण वाटलंच नव्हतं एवढी सुंदर मुलगी मिळेल. कॉलेजला किंवा कुठेही कोणतीही सुंदर मुलगी दिसली की मी बघायचो आणि बोलायचो मनाला अशी की अशी काय आपल्याला भेटत नाही. साखरपुड्याला तिचा हात मला लागला अंगठी घालताना आणि तेव्हापासून लग्नापासून पळणारा मी चक्क तिच्या प्रेमात पडलो. आता लग्नाची तारीख कधी जवळ येते याची मी आतुरतेने वाट पाहत होतो. मी खूप खुश होतो. बोलता बोलता लग्न ठरलं. आशा घरी आली. माझा आनंद डबल झाला. पण डबल आनंदाला नजर लागली कुणाची तरी असंच वाटत होतं. आशा साखरपुडा झाल्यापासून माझ्याशी एका अनोळखी माणसासारखी वागत होती. असं वाटतं लग्न केलं म्हणजे इच्छा नसताना केलेला करार केलाय आशाने. तिला मी खूप वेळा विचारलं, लग्न करून खुश आहेस का? ती हो बोलून कामात स्वतःला गुंतवायची. एक दिवशी मला राहवलं नाही आणि मी न राहवून विचारलं. मी, आशू काय झालं? का टाळतेस मला? ती, असं काय नाही. मला तुम्हाला विचाराय होतं मी जॉब केला तर चालेल का? मी, कर गं बिनधास्त, तुला हवं ते कर. मी, अजून काय? ती, मला या घरात सेटल व्हायला वेळ पाहिजे. मी, अगं वेडी, एवढंच, तुला हवं तेवढा वेळ घे. फक्त ही गोष्ट आपल्यातच ठेव. तू बेडवर झोप, मी खाली झोपतो. जोपर्यंत तुला मी माझ्या तुझ्या लायक वाटत नाही तोपर्यंत आपण फक्त मित्र-मैत्रीण राहू. तुला काही त्रास होत असेल तर बिनधास्त सांग. मी आयुष्यभर वाट पाहीन तुझी. मी स्वतःला परत जॉबमध्ये बिझी केलं. आशा जॉब करून घरातली सर्व कामं करायची. एक चांगली सून म्हणून आई-बाबा तिची खूप तारीफ करायची आणि मला पण ते आवडायचं. एक वर्ष झालं लग्नाला. आशा अजून अस्वस्थ वाटायची. तब्येत खूप खराब झाली होती तिची. लग्न झाल्यापासून मी विचारलं तेवढंच बोलणार एक रॉबर्ट घरात आणला असं वाटत होतं. मला एक दिवस पण ठीक वाटत नव्हतं तिला असं बघून. एक दिवस मला बस स्टॉपवर आशाची मैत्रीण अनिता भेटली. मी, हाय अनिता. अनिता, हाय. मी, कशी आहेस? लग्नानंतर मैत्रिणीला विसरलीस? अनिता, नाही, कॉल करते मी. मी, फ्री आहेस का? अनिता, हो, घरीच चालले होते. मी, चल कॉफी प्यायला आणि तुझी मदत हवी जरा. आम्ही कॉफी शॉपला गेलो. कॉफी पिली. मी आशाचं सगळं वागणं अनिताला सांगितलं. मी, एक वर्ष झालं लग्न होऊन, पण आमचं नातं नवरा बायको या नावाचंच. ती काही बोलत नाही, काम सांगून टाळते मला. मला तिचा त्रास कमी करायचा आहे, यात तुझी मदत हवी.
अनिताला विश्वासात घेतल्यावर तिने मला सर्व सांगितलं. अनिता, आशाचं सिद्धेश नावाच्या मुलासोबत प्रेमप्रकरण होतं. दोघांनी लग्न पण करायचं ठरवलं होतं. पण आशाच्या आईबाबांनी नकार दिला आणि तुमचं लग्न ठरलं. मी सिद्धेशचा पत्ता घेतला अनिताकडून आणि तिला एकच बोललो मी, तू मला कधी भेटली नाहीस आणि काय बोलली नाहीस, सगळं विसरून जा. तिला बाय करून थेट मी सिद्धेशला भेटायला त्याच्या पत्त्यावर गेलो. मनात विचार आला होताच की आपली फसवणूक झालीये. पण स्वतःला सावरलं, कारण ह्या गोष्टी होतच असतात त्या त्या वयात. सिद्धेशला भेटून खूप वाईट वाटलं होतं. सिद्धेशला एक हात नव्हता. सिद्धेशने मला बघितल्या बघितल्या ओळखलं. तो आश्चर्यचकित झाला होता. सिद्धेश, या, मी तुम्हाला ओळखतो. तुम्ही आशाचे मिस्टर ना? मी आशाचा मित्र. लग्नाला आलो होतो मी आपल्या. मी, हे एवढं मोठं घर तुमचं आहे का? सिद्धेश, हो सर, मीच घेतलंय. मी, मग तुमच्या घरी कोण घरी कोण नसतं? सिद्धेश, मी अनाथ आहे. अनाथ आश्रमात वाढलोय. मी, माफ करा. मी पुढे गेलो तर पाहतच राहिलो. सिद्धेश एक उत्कृष्ट चित्रकार होता. त्याचं घर बक्षिसांनी आणि चित्रांनी भरलं होतं. मी ती जिवंत चित्र बघून त्याचा चाहताच झालो. खरंच वाईट वाटलं. अपंग आणि अनाथ हा किती मोठा शाप आहे, ज्याने दोन प्रेम करणाऱ्यांना वेगळं केलं. आत्ता कळलं होतं सिद्धेशला आशाच्या आईबाबांनी का रिजेक्ट केलंय. पण मी मनातच विचार केला की मी सिद्धेशपेक्षा किती छोटा होतो. सिद्धेशची चित्र हजार लाखात जास्त जातच असतील, त्यामुळे एवढं मोठं घर घेतलं. त्याचं घर किती बक्षिसांनी भरलं होतं. मला साधं पेन पण कोणी बक्षीस दिलं नव्हतं. सिद्धेश, सर, कुठे हरवला? पाणी घ्या. चहा पिणार का कॉफी? मी, मला महत्त्वाचं बोलायचं आहे. मी पूर्ण विचार करून बोललो, तुम्ही आशाशी लग्न कराल का? सिद्धेश, काय बोलताय तुम्ही सर? मी मी योग्य बोलतोय. आशाने माझ्याशी एक करार आणि आईवडिलांची इच्छा म्हणून लग्न केलंय. ती प्रेम फक्त तुमच्यावरच करते आणि सर्व चित्र सांगतात तुम्ही तिच्यावर खूप प्रेम करता आणि तिच्याशिवाय जगू शकत नाही. तुम्हीच तिच्या योग्य आहात. हे माझं कार्ड, तुम्ही विचार करून मला सांगावं. तुमची आशा फक्त तुमचीच होती आणि तुमचीच असेल. मी सरळ तिथून निघालो. विचार करत निघालो, मला आईवडील आहेत आणि मी अपंग नाही आणि पैसा नसताना मी किती श्रीमंत होतो.
पिपपिपपिपपिप वाचलो. कारने उडवलंच असतं मला. एक बरं झालं असतं पण. मी सिद्धेशला सांगून आलो आशाशी लग्न कर. पण आता प्रश्न होता की माझ्या आई बाबांना आणि आशाच्या आई बाबांना कसं समजवायचं? एक भारी कल्पना आली. कल्पना विचित्र होती, पण यामागे असलेला खोटेपणा कोणाच्या तरी चांगल्या आयुष्यासाठी चांगलाच असेल. घरी आलो आणि आई बाबांना एका रूममध्ये बसवलं. आई, काय झालं? बाबा, असं एका बाजूला का आणलंस? मी, मला महत्त्वाचं तुमच्याशी बोलायचं आहे. बाबा, बोला की मग. मी, ही गोष्ट ऐकून तुम्हाला त्रास होईल, पण विचार केलं तर तुम्हाला माझी गोष्ट नक्की पटेलच. बाबा, मुद्द्याचं बोल. मी, मी आशाला घटस्फोट द्यायचं ठरवलंय. आई, ए मूर्ख आहेस का तू? तुला काय झालंय? भांडण झाले का तुमचे? अरे होतं नवरा बायकोत असं. मी, तू समजतेस असं काय नाही. सगळा दोष माझा आहे. मी तुम्हाला नातू देऊ शकत नाही कारण माझ्यात दोष आहे. हे खरं आहे. मला खूप वाईट वाटलं हे ऐकल्यावर, पण सत्य हे समजून घ्यावंच लागतं. मी तीन महिने गोळ्या खातोय. खूप ट्रीटमेंट केल्या, पण काहीच फायदा होत नाही. आई बाबा पूर्ण शांत. कोणच काही बोलत नव्हतं. पण अचानक बाबा बोलले. बाबा, ठीक आहे, असं होऊ शकतं. माझ्या मित्रात पण असा दोष होता. मग तू दत्तक घे मूल, नाहीतर बाकी दुसरे उपाय कर. आशाला का घटस्फोट देतोय? तिची काय चुकी? मी, माझ्या दोषाची शिक्षा आशाला कशाला? ती आई बनू शकते. प्रत्येक स्त्रीला आई बनावंसं वाटतं. तुम्ही जे मला बोललात तेच तुमच्या जावयाला बोलू शकला असता का? परत दोघं शांत. मी, माझ्या आई बाबांनी मला एक शिकवलं आहे. जर आपण स्वतःच चांगलं करू शकत नाही तर दुसऱ्याचं वाईट करण्याचा आपल्याला काही अधिकार नाही. आशाला दुसरा चांगला मुलगा शंभर टक्के भेटेलच. आई, आणि तुझं काय? मी, माझं टेन्शन घेऊ नको. ज्याने जन्म दिला त्याला माझी काळजी आहे गं. तिथून मी निघून गेलो. दुसऱ्या दिवशी असंच सासू सासऱ्यांना विश्वासात घेऊन सर्व सांगितलं. सासरे, म्हणजे तुम्ही आमची फसवणूक केली? मी, मला ही गोष्ट लग्नाआधी माहीत असती तर मी कधीच लग्न केलं नसतं. ही गोष्ट कुणाला माहिती नाही. वाईट वाटेल म्हणून तुम्हाला सांगणं योग्य वाटलं.
सासू: म्हणजे तुम्ही आमच्या मुलीला चुकी नसताना घटस्फोट देणार आणि तिला कोण सांभाळणार? मी: मी घटस्फोट दिला नाही तर तुम्ही कधी आजी-आजोबा बनणार नाही आणि दत्तक मूल तुम्हालाही चालणार नाही. घटस्फोट झाल्यानंतर आशूचं दुसरं लग्न करायची जबाबदारी माझी. तिचं आयुष्य चांगलं हवं असेल तर तिचं दुसरं लग्न करा. माझा सिद्धेश नावाचा माझा मित्र आहे. एकटा आहे. पैसेवाला आहे. फक्त अनाथ आणि अपंग आहे. पण अप्रतिम चित्रकार आहे. सासरे: हे लग्न अजिबात होऊ शकत नाही. ज्याला आई-बाप माहीत नाही त्याला मी माझी पोरगी देणार नाही. मी: जर तुम्ही अनाथ असता आणि हेच कोणी तुम्हाला बोललं असतं तर कसं वाटलं असतं सासरेबुवा? अनाथ असला तरी त्याला माणुसकी आहे त्याच्यात. चार चांगली मोठी माणसं ओळखतात त्याला. अपंग असून सरकारी शाळेत शिक्षक आहे. त्याच्या अप्रतिम कलेसाठी मोठे पुरस्कार मिळालेत. मोठी लोकं दररोज भेटायला येतात. त्याच्या चित्राचं प्रदर्शन भरलं तर परदेशी लोकं चित्रं घेतात. अनाथ असून स्वतःची प्रॉपर्टी आहे. बंगला आहे. नोकरचाकर आहेत. पैसा आहे. अनाथ आश्रमांना दान करतो आणि तो अनाथ आहे त्यात त्याची काय चुकी? आशा त्याच्यासोबत माझ्यापेक्षा.